जागतिक वारसा स्थळांमध्ये छत्रपती शिवरायांच्या 12 गडकिल्ल्यांचा समावेश झाल्याबद्दल पैठण येथे शिवप्रेमींच्या वतीने आनंद व्यक्त करून जल्लोष साजरा करण्यात आला. पैठण दुर्ग प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमासाठी पैठण शहर आणि तालुक्यातील अनेक शिवदुर्ग प्रेमी तरुणांची उपस्थिती दिसून आली. शिवनेरी, रायगड, प्रतापगड, तोरणा, साल्हेर, राजगड, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी, पन्हाळा, लोहगड आणि जिंजी या स्वराज्यातील 12 किल्ल्यांचा युनोस्कोच्या वारसा स्थळांमध्ये नुकताच समावेश करण्यात आला. केंद्र शासन, राज्य शासन, सांस्कृतिक संचालनालय आणि राज्य दुर्ग संवर्धन समितीच्या पाठपुराव्यानंतर जागतिक स्तरावर या 12 गडकिल्ल्यांना एक वेगळी ओळख मिळाली आहे. ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत करण्यासाठी पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात 12 जुलै रोजी शिवदुर्ग प्रेमींनी एकत्र येत मिठाई वाटप केली. पैठण दुर्ग प्रतिष्ठानचे मुख्य समन्वयक शिवाजी गाडे यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी बजरंग काळे, सोपान बांगर, जालिंदर फलके, केदार मिरदे, योगेश लोहारे, संजय सोनारे, विष्णू ससाने, प्रकाश सोनवणे, शहादेव लोहारे, पत्रकार बद्रीनाथ खंडागळे, पत्रकार रमेश लिंबोरे, बाळासाहेब आहेर, अनिल राऊत, पवन सिसोदे, साईनाथ कर्डिले, गणेश पवार, अजय परळकर, संतोष तांबे, अर्जुन खरात, किरण जाधव, पंकज गायकवाड, माऊली मुळे, नानाभाऊ शेंबडे, नवनाथ गोरे, अमोल तुपे, सूरज गोजरे, अशोक रोडे, धोंडीराम सकुंडे, अमोल बर्डे, रामेश्वर खंडागळे, लक्ष्मण घोंगडे आदींची कार्यक्रमास उपस्थिती होती. Gautam Bankar, MCN news, Paithan.